shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सतरा जुलैला आषाढी एकादश आहे. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी या पाचपैकी एका झाडाला स्पर्श करायचा आहे की ज्यामुळे आपलं जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते देखील दूर होईल व घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात तर ते देखील दूर होतील. तर कोणत्या झाडाला स्पर्श करावा तसेच या दिवशी कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतींमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व देखील आहे. अशीच एक वनस्पती केळी आहे जी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. सत्यनारायण व्रत कथा असो किंवा गुरुवार व्रत पूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवले जाते. प्राचीन काळापासून या वृक्षाची गुरुवारी पूजा केली जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. आपण केळीच्या रोपाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभवाची कमतरता कधीही येत नाही असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगण्यात आलेले आहे. तर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. जिथे पण केळीचे झाड असेल आपल्याला तिथे जायचं आहे. केळीच्या झाडाला थोडंसं शुद्ध जल आपण अर्पण करायचं आहे. तसेच हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तिथे आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण अकरा वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. केळीच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपण प्रदक्षिणा घालाव्यात. तसेच आपण जेव्हा शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करत असतो तेव्हा त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, कारण की हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. हळदीमुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. आता या केळीच्या झाडाला आपण स्पर्श करायचा आहे. आपले डोके केळीच्या झाडावरती ठेवायचे आहे आणि तुमची जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे ती तुम्ही केळीच्या झाडाकडे मागू शकता. अगदी मनापासून तुम्ही काहीही मागा, या दिवशी तुम्हाला ते नक्कीच मिळेल, कारण यामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. त्यानंतर दुसरं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. आता तुळशी मातेचं झाड सर्वांच्याच इथे असतं. आपण आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाचे पूजन करायचे आहे. तसेच तुम्ही नवीन तुळशीचं झाड देखील या एकादशीला लावू शकता.
आपण तुळशी मातेसमोर रांगोळी काढायची आहे. तसेच आपण तुळशीच्या मुळाला कच्चे दूध अर्पण करायचे आहे. उकळलेलं दूध आपण अर्पण करू नये. आपल्याला तुळशीच्या मुळाला या दिवशी कच्चे दूधच अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळत असतो. मग या कच्च्या दुधामध्ये तुम्ही थोडीशी हळद टाकून हे कच्चं दूध आणि हळद तुळशीला या आषाढी एकादशीच्या दिवशी जरूर अर्पण करू शकता. तसेच आपल्याला तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीसमोर बसून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. तसेच तुळशी मातेला देखील आपण अकरा वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. कारण की जिथे तुळशी माता असते तिथे भगवान विष्णू असतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे तुळशी माता म्हणजेच माता लक्ष्मी देखील असते असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी आपण तुळशी मातेची विधिवत पूजाही करायची आहे. तसेच तुळशीला कोणतीही इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुळशीचं पान आपण तोडायचं नाही. आपण खाली पडलेलं तुळशीचं पान पूजनासाठी घेऊ शकता, पण एकादशीच्या दिवशी आपण पान तोडायचं नाही. तुम्ही अगोदरच्या दिवशी तोडून ठेवले तर चालेल. आता तुळशीच्या झाडाचे आपल्याला दर्शन करायचे आहे. तसेच तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही तुळशीच्या झाडाजवळ नक्कीच सांगू शकता. त्यानंतर तिसरं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाचे झाड सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे होतात असे मानले जाते. तसेच शनिदोषापासून व्यक्तीला मुक्ती देखील मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देव वृक्षाची पदवी देण्यात आली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती अमावस्या असो किंवा पौर्णिमा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे मानले जाते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. पिंपळाच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला देखील आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तसेच पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करावा. तसेच आपण तिथे दिवा प्रज्वलित करणार आहोत. त्या दिव्यामध्ये मग तुम्ही तिळाचं तेल टाकू शकता किंवा काळे तीळ जरी त्या दिव्यामध्ये टाकले तरी पण चालेल, कारण पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास देखील असतो असे म्हणतात. त्यामुळे पूर्वजांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तसेच पिंपळाच्या झाडाला देखील आपण स्पर्श करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही पिंपळाच्या झाडाकडे नक्कीच मागू शकता. त्यानंतर चौथे झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. शिवपुराणात बेलपत्राच्या झाडाची किंवा त्याच्या पानांची पूजा करण्याच्या महत्त्वाचे सुंदर स्पष्टीकरण दिले आहे. बेलपत्राच्या झाडाची केवळ मानवच नाही तर देवताही पूजा करतात. शिवपुराणानुसार जो कोणी शिवलिंगाला भक्तिपूर्वक त्रिपुष्प बेलपत्र अर्पण करतो त्याला भगवान शिव सर्व शुभेच्छा देतात, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. बेलपत्राचे पान शिवाची ऊर्जा शोषून घेते असे म्हटले जाते आणि जेव्हा ते देवाला अर्पण केले जाते तेव्हा उपासक त्यातील काही घरे घेऊन जातात. त्यामुळे आपण या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करायची आहे. बेलाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असेही म्हणतात.
मग आपण अगदी सायंकाळी बेलाच्या झाडाची पूजा केली तरी पण चालेल. बेलाच्या झाडाजवळ देखील आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. बेलाच्या झाडाचं दर्शन घ्यायचं आहे. तसेच आपण तिथे बसून भगवान शिवशंकरांचा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे आणि बेलाच्या झाडाची मनोभावे पूजा सेवा करायची आहे. तुम्ही या दिवशी भगवान शिवशंकरांच्या मंदिरात देखील जावे. भगवान शिवशंकरांना बेलपत्र देखील अर्पण करावे. यामुळे भगवान शिवशंकर आपल्यावरती कोणतीही संकटे हे येऊ देत नाही. एकादशीच्या दिवशी ही पूजा करणे याला देखील अत्यंत महत्त्व आहे. तसेच या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच आवळा वृक्षाची पूजा करण्याचे देखील खूप महत्त्व आहे. आवळ्याच्या झाडाची नियमित पूजा केल्यास सुख समृद्धी मिळते असे मानले जाते. यासोबतच व्यक्तीला प्रत्येक संकटातून आराम मिळतो, सकारात्मक ऊर्जा वाढते. आवळा वृक्ष वास्तुशास्त्रात शुभ मानले गेले आहे. याचा वापर केल्याने नकारात्मक ऊर्जा नाश होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. यासोबतच घरात धनधान्य आणि धनाची देखील वाढ होते. आवळ्याच्या वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे इतर झाडांप्रमाणे आवळ्याच्या वृक्षाची देखील आपण पूजा करायची आहे.